नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ज्येष्ठ अभिनेत्री उत्तरा बावकर यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. उत्तरा बावकर यांनी पाच दशके सिनेसृष्टीत काम केलेलं आहे. गोविंद निहलानी यांच्या tamas या सिनेमाच्या माध्यमातून त्यांनी सिनेसृष्टीत पदार्पण केलं होतं. त्यानंतर त्यांना एकापेक्षा एक चांगल्या सिनेमात काम करण्याची संधी मिळाली. मृणाल सेनच्या एक दिन अचानक, uttrayan, Rukmavati की Haveli, the burning season, doghi आणि सरदारी बेगम यासारख्या अनेक चांगल्या सिनेमात त्यांनी आपल्या अभिनयाची छाप सोडलेली आहे. उत्तरा बावकर यांनी छोट्या पडद्यावर अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. Udan, Antaral, X Zone, Jassi Jaisi Koi Nahi, Kashmakash Zindagi Ki, Rishte आणि जब लव हुआ यासारख्या मालिकांचा त्यात समावेश आहे. रंगभूमीवर अनेक नाटकांमध्ये त्यांनी काम केलं आहे. यामध्ये मुख्यमंत्री, मेना गुर्जरी, गिरीश कर्नाड की तुगलक आणि उमरावजान यासारख्या अनेक नाटकांचा समावेश आहे. एन एस डीमधून त्यांनी नाट्यशास्त्राचं शिक्षण घेतलं होतं. एक दिन अचानक या सिनेमातील भूमिकेसाठी उत्तरा बावकर यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री या कॅटेगरीमधील राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांना संगीत नाटकासाठी अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. सिनेनिर्माते सुनील सुखदनकर यांच्या आठ फीचर सिनेमात उत्तरा बावकर यांनी काम केलं होतं. सुमित्रा भावे यांच्यासोबत देखील त्यांनी अनेक महिलांवर भाष्य करणाऱ्या सिनेमात काम केलं. उत्तरा बावकर यांच्या निधनानंतर सिनेसृष्टीतील मंडळींनी शोक व्यक्त केला. नव्वदच्या दशकातील लोकप्रिय अभिनेत्रींच्या यादीत उत्तरा बावकर यांची गणना होते. उडान या मालिकेच्या माध्यमातून त्या घराघरात पोहोचल्या. त्यानंतर त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. अभ्यासू आणि दर्जेदार अभिनेत्री अशी उत्तरा बावकर यांची ओळख आहे. हिंदी, मराठी नाट्य आणि चित्रपट क्षेत्रात अमिट ठसा उमटवलेल्या अभिनेत्री उत्तरा बावकर यांच्या पश्चात भाऊ, बहीण, भावजई असा परिवार आहे. सांगलीजवळील कुरंदवाड इथं त्यांचं बालपण गेलं होतं. त्यानंतरची जडणघडण दिल्लीत झाली. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाच्या त्या विद्यार्थिनी होत्या. इब्राहिम अल्काझी यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तरा बावकर यांची अभिनय क्षेत्रातली जडणघडण झाली. त्या उत्तम गायिकासुद्धा होत्या. संगीत विशारद असलेल्या उत्तरा यांनी अभिनयाचं शिक्षण घेण्यापूर्वी संस्कृत संगीत नाटकातून भूमिका केल्या होत्या. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांना हिंदी नाट्यक्षेत्रातील योगदानासाठी संगीत नाटक अकादमी पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये एक दिन अचानक या चित्रपटातील भूमिकेसाठी आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये doghi चित्रपटातील भूमिकेसाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. ऐंशीच्या दशकातील चित्रपटासोबत त्यांनी अलीकडच्या डोर, dev bhoomi अशा हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा भूमिका साकारल्या होत्या. त्याचसोबत हवेली, सरदारी बेगम, वास्तुपुरुष, uttrayan, आजा नचले, संहिता, इक्कीस तोहफों की सलामी यासारख्या चित्रपटांमध्ये त्या दिसल्या होत्या.
उत्तरा यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली. ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत भावूक पोस्ट लिहिली आहे. एक उत्कृष्ट अभिनेत्री. त्यांनी त्यांच्या असंख्य अविस्मरणीय नाटकांसह नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाच्या रंगमंचावर राज्य केलं. सुमित्रा भावे यांच्या nital चित्रपटात मला त्यांच्याबरोबर स्क्रीन शेअर करण्याची संधी मिळाली. त्याचसोबत सुमित्रा यांच्याच बैस बराबर या सिरीजमध्ये आणि बिपिन नाडकर्णीच्या uttrayan चित्रपटात आम्ही एकत्र काम केलं होतं. माझ्या होम प्रॉडक्शन अंतर्गत असलेल्या शेवरी या चित्रपटात माझ्या आईची भूमिका साकारण्यासाठी मी त्यांच्याकडे विनंती केली होती. त्यांनी ही विनंती स्वीकारली आणि चित्रपटात मोलाची कामगिरी केली. त्या अत्यंत उल्लेखनीय अष्टपैलू कलाकार होत्या. उत्तराताई, भावपूर्ण श्रद्धांजली, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. अभ्यासू आणि दर्जेदार अभिनेत्री अशी उत्तरा बावकर यांची ओळख आहे. वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पुण्यातील एका रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. उत्तरा बावकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.